असा हे ऐतिहासिक वारसा लाभलेला आणि हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला रायगड किल्ला हा निजामपूर नावाच्या ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात येतो. महाराज आणि त्यांच्या पराक्रम आणि विचाराशी सुसंगत असे नाव ग्रामपंचायतीला असणे आवश्यक आहे. या विषयाबाबत माननीय गोपीचंद पडळकर, माननीय राहुल कुल यांनी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी निजामाच्या जुलमी राजवटीचा अंत करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. या घटनेस साक्षीदार असलेल्या रायगड किल्ल्याच्या क्षेत्राचा निजामपूर ग्रामपंचायतीचे नाव बदलून ग्रामपंचायत रायगडवाडी असे करण्याचा ऐतिहासिक बदल करण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिला आणि त्यानुसार ग्रामविकास विभागाने त्याला मान्यता दिलेली आहे. हे सभागृहाच्या माहितीसाठी.